Hello guys, I am Mayuri, welcome to my channel. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत आपल्या महाराष्ट्राची शान असलेला कोल्हापुरी तांबडा रस्सा आणि सुकं चिकनची रेसिपी शेअर करत आहे. कोल्हापुरी चिकन हे अतिशय चवदार चिकन असतं. त्याची बनवण्याची प्रोसेस थोडी लेंदी आहे, पण जेवढी ती सिंपल करून सांगता येईल तेवढी या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि काही क्वेश्चन किंवा क्वेरीज असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की मेन्शन करा. तर ही रेसिपी आपण 1 किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत. इथे 1 किलो चिकन आपण सुरुवातीला स्वच्छ पाण्याने 3-4 वेळा धुवून घेणार आहोत. चिकनला मॅरिनेट करण्यासाठी एक वाटण बनवून घेऊया. तर इथे लसणाच्या पाकळ्या, अद्रकचे तुकडे आणि हिरवी मिरचीची पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. या रेसिपीसाठी लागणारं सगळं साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेलं आहे, तेही नक्की चेक करा. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मिक्सरला वाटून घेऊयात. आता स्वच्छ धुतलेल्या चिकनला हळद, मीठ आणि आपण जी पेस्ट बनवली आहे ती लावून कोट करून घेऊयात. हे सगळं छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि किमान 1 ते 1.5 तास तरी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊयात, किंवा त्यापेक्षा जास्त वेळ तुम्ही ठेवलं तरीही चालेल, कारण हे जेवढं जास्त आपण छान मॅरिनेट करू तेवढी आपल्या या चिकनच्या रेसिपीला छान टेस्ट येणार आहे. पण आता तरी आपण साधारणतः 1 ते 1.25 तास हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिलं होतं. आता आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन शिजवून घेऊयात. तर हे आपण पातेल्यातच शिजवणार आहोत. ही आपल्या महाराष्ट्रातली पारंपरिक पद्धत आहे चिकन शिजवण्याची किंवा मटण शिजवण्याची. पातेल्यामध्ये 3-4 चमचे तेल घातलेलं आहे आणि ते छान गरम झालं की त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घातलेलं आहे. ते थोडा वेळ अगदी 5 ते 7 मिनिटं असंच वाफवून घेऊयात. अधूनमधून अशा रीतीने चमच्याने ते मिक्स करून घेऊयात. 5-7 मिनिटानंतर खोलगट अशी परात पातेल्यावरती ठेवूयात. या परातीमध्ये आपण वाटणाचं शिल्लक राहिलेलं पाणी टाकूयात आणि जोपर्यंत हे पाणी छानपैकी गरम होत नाही तोपर्यंत हे झाकूनच ठेवूयात. पाणी गरम झालं की ते या चिकनमध्ये आपण घालूयात. असंच आपल्याला 2 वेळा रिपीट करायचंय. अशा रीतीने गरम पाणी घातल्यामुळे चिकन जे आहे ते पटकन शिजते. 20 ते 25 मिनिट आपल्याला हे चिकन मीडियम फ्लेमवरती छानपैकी शिजू द्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला पिवळा रस्सा किती हवाय यानुसार तुम्ही ठरवू शकता.
20-25 मिनिटानंतर चिकन जे आहे ते छानपैकी शिजलेलं आहे. थोडासा पिवळा रस्सा आपण लहान मुले असतील तर त्यांच्यासाठी काढून ठेवूयात आणि त्याचबरोबर यातले जे चिकनचे पीसेस आहेत तेही बाजूला काढून ठेवूयात. याचा आपण सुकं चिकन नंतर बनवणार आहोत. आता तांबडा रस्सा आणि सुकं चिकनसाठी लागणारं वाटण बनवून घेऊयात. 1 किलोच्या प्रमाणासाठी आपण इथे 2 चक्री फूल, 3-4 लवंग, 3-4 मिरी घेतलेली आहे. दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत, 3 चमचे तीळ घेतलेले आहेत, 3 चमचे धने, 3 चमचे जिरे, 3 चमचे खसखस, 3 मसाला विलायची आणि 4-5 हिरव्या विलायची. त्याचबरोबर एका लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचे 4-5 तुकडे, 6 मीडियम साईजचे कांदे असे उभे कापलेले आहेत. एका खोबऱ्याच्या वाटीचा पाऊण हिस्सा आपण असा बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर 2 टोमॅटो आपण चिरून घेतलेले आहेत. आता हे सगळं साहित्य आपण रोस्ट करून घेणार आहोत. सुरुवातीला पॅन गरम झाला की त्यामध्ये खडे मसाले पहिल्यांदा आपण रोस्ट करून घेऊयात. हे सगळे मसाले आपल्याला तेल न घालता अगदी छानपैकी वास येईपर्यंतच ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. 3-4 मिनिटे ड्राय रोस्ट केले की ते बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर तीळ आणि खसखस ड्राय रोस्ट करून घेऊयात. असा चटचट उडल्याचा आवाज येईपर्यंत आपल्याला हे रोस्ट करून घ्यायचं आहे आणि तीळ भाजताना गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. तीळ आणि खसखस भाजून झालं की तेही बाजूला काढून घेऊया. नंतर त्याच पॅनमध्ये अर्धा चमचा तेल घालून खोबरं भाजून घेऊयात. खोबरं आपल्याला असा एकदम डार्क ब्राऊन कलरपर्यंत भाजून घ्यायचा आहे. भाजलेलं खोबरंही आपण बाजूला काढून घेऊयात. आता आपण अर्धा चमचा तेल अजून घातलेला आहे आणि त्यामध्ये कांदा छानपैकी लाईट ब्राऊन कलरपर्यंत परतून घेऊयात.
कांदा आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती परतायचा आहे आणि साधारणतः त्याचा थोडासा कलर चेंज व्हायला लागला की आपण त्यामध्ये लसूण आणि अद्रकचे तुकडे घालूयात. कांदा भाजण्यासाठी किमान आपल्याला 8 ते 10 मिनिट तरी लागतात. कांद्याचा कलर चेंज झाला की आपण त्यामध्ये चिरलेलं टोमॅटो घालूयात. आता हेही टोमॅटोचा कच्चेपणा दूर होईपर्यंत छानपैकी परतून घेऊयात. फायनली आपले सगळे इन्ग्रेडियंट्स छानपैकी भाजून झालेले आहेत. हे वाटून घेण्यासाठी सुरुवातीला आपण खडे मसाले पहिल्यांदा वाटून घेऊयात, कारण एकदम जर तुम्ही सगळं साहित्य एकाच भांड्यात वाटायला गेलात तर तुमचा जो मसाला आहे तो एकदम एकजीव होणार नाही. त्यामुळे आपण सगळे मसाले सुरुवातीला वाटून घेऊयात आणि नंतर आपण खोबरं देखील वाटून घेऊयात. कांदा, टोमॅटो आणि लसूण वाटून घेताना थोडीशी कोथिंबीर त्यामध्ये घालूयात. आता सगळे वाटलेले इन्ग्रेडियंट्स एकाच भांड्यामध्ये घालून ते मिक्सरला फिरवून घेऊयात. अशा रीतीने आपलं एकदम एकजीव असं वाटण इथे तयार झालेलं आहे. आता कढई छान गरम झाली की आपण त्यामध्ये 4 पळी तेल घातलेलं आहे आणि 3 बारीक चिरलेले कांदे आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. सुक्या चिकन आणि रस्स्यासाठी आपण एकत्रच मसाला हा परतून घेत आहोत, त्यामुळे आपण इथे तेल थोडंसं जास्त घातलेलं आहे. कांदा छानपैकी परतून झाला की त्यामध्ये तयार केलेलं वाटण घालूयात. वाटणातल्या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छानपैकी परतून घ्यायचं आहे. मसाल्यांना तेल सुटलं की त्यामध्ये घरचं लाल तिखट घालूयात. मीडियम साईजचे 3 चमचे आपण लाल तिखट घातलेला आहे. त्याचबरोबर कोल्हापुरी कांदा लसूण मसाला 3 चमचे घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालूया. 1.5 चमचा मीठ मी इथं घातलेला आहे. हे सगळं मिक्स करून घेऊयात. हे वाटण आपण 3-4 मिनिटे छानपैकी परतू दिलं आणि त्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटणाचं पाणी आहे ते घालूयात. तर साधारणतः 1 कप पाणी आपण इथे वाटणाचं घातलेलं आहे. तर हे आता आपल्याला सगळं मिक्सचर साधारणतः 10 मिनिटे तरी छानपैकी तेल सुटेपर्यंत परतू द्यायचं आहे.
वाटण आपण जेवढं जास्त परतू तेवढी छान चव आपल्या या चिकनच्या रेसिपीला येते. तर या परतलेल्या वाटणामधला 2 पळी हिस्सा आपण आता जे पिवळं पाणी आहे त्यामध्ये घालूयात. आपण डायरेक्ट यामध्ये हा मसाला घालत आहोत, त्यामुळेच हे जे वाटण आहे ते छानपैकी परतण्याची या रेसिपीमध्ये एक मुख्य स्टेप आहे. तसेच तर्री छान यावी यासाठी आपण यामध्ये उकळलेलं पाणी अर्धा ग्लास घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालूया आणि याला उकळी येऊ देऊयात. रस्सा फेसाळलेला दिसायला लागला की यामध्ये फ्रेश अशी कोथिंबीरीची पानं घालूयात. साधारणतः 8 ते 10 मिनिट आपण या रस्स्याला उकळी येऊ दिलेली आहे. त्यानंतर गॅस बंद करूयात आणि तुम्ही पाहू शकता इथे आपला मस्त असा तर्रीवाला तांबडा रस्सा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. हा रस्सा खाऊन तुम्ही नक्की म्हणाल की this is one of the best chicken rassa I have ever tasted in my life. आता कढईमध्ये जे उरलेलं वाटण आहे त्यामध्ये आपण सुकं चिकन बनवून घेऊयात. तांबड्या रस्स्यामधला 3-4 पळी रस्सा आपण या वाटणामध्ये घालूया. हवं असेल तर थोडंसं पिवळं पाणी देखील घालूयात आणि 5-7 मिनिट याला उकळी येऊ देऊयात आणि त्यानंतर शिजवलेले चिकनचे पीसेस यामध्ये घालूयात. नंतर हळुवारपणे हे सगळं मिक्स करून घेऊयात. कोल्हापुरी चिकन सुक्कं हे अगदी मसालेदार असं चिकन सुक्कं असतं, त्यामुळे आपण इथे वाटणाचा जास्त हिस्सा हा सुक्या चिकनसाठी वापरलेला आहे. तर अशा रीतीने एकदम झणझणीत, तिखट आणि एकदम चविष्ट असा कोल्हापुरी चिकन सुक्कं आणि kolhapuri tambda rassa आपला खाण्यासाठी रेडी झालेला आहे. हे आपण ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व केलेलं आहे, पण तुम्ही बाजरीची भाकरी, तांदळाची भाकरी किंवा इवन इंद्रायणी राईस सोबत देखील खाऊ शकता. हे चिकन खाल्ल्यानंतर माझ्याप्रमाणे तुम्ही देखील म्हणाल जगात भारी कोल्हापुरी. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर देखील करा. चॅनलवरती पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.